नगरमध्ये गावठी कट्टे विकायला आलेल्या तीन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोमवारी बारा फेब्रुवारीला सकाळी साडे अकराच्या सुमारास भिस्तबाग महालासमोर पाठलाग करून पकडले. त्यांच्याकडून एक गावठी कट्टा, दोन काडतुसे आणि एक होंडा शाईन मोटरसायकल हस्तगत करण्यात आली. लखन भाऊसाहेब आलाट वय बत्तीस, लखन उर्फ लक्ष्मण सुधाकर सरोदे, अविनाश उर्फ देवीदास उर्फ आबा विक्रम उर्फ विक्रांत आलाट, सर्व राहणार मोरया चिंचोरे, तालुका नेवासा अशा आरोपींची नावे आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आदेश दिले होते. त्यानुसार त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, सहाय्यक फौजदार भाऊसाहेब काळे, पोलीस नाईक रवींद्र कर्डिले, भीमराज खरसे, संदीप दरंदले, गणेश भिंगारदे, संतोष खैरे, पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गुंजाळ, प्रशांत राठोड, चालक सहाय्यक फौजदार उमाकांत गावडे यांचे पथक तयार करून तपास सुरू केला. सदर पथक जिल्ह्यातील यापूर्वी अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांचे रेकॉर्ड तपासून अग्निशस्त्राची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना सोमवारी सकाळी लखन भाऊसाहेब आलाट हा त्याच्या साथीदारांसह गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने भिस्तबाग महालासमोर सावेडी परिसरामध्ये येणार असल्याची माहिती मिळाली. ही माहिती त्यांनी पथकाला कळवून कारवाईसाठी पाठवले. या पथकाने लगेचच भिस्तबाग महाल सावेडी परिसर या ठिकाणी जाऊन सापळा रचला. साडे अकराच्या सुमारास तीन संशयित इसम भिस्तबाग महालासमोर शाईन मोटरसायकलवर येऊन थांबले. पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी दोन इसमांना जागीच पकडले आणि एका इसमाचा पाठलाग करून पकडण्यात आले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी कट्टा आणि दोन काडतुसे आणि दोन काडतुसे सापडली. पकडलेले तिघेही सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध नगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खुनाचा प्रयत्न, फसवणूक, दुखापत, विनयभंग, अवैध शस्त्रे बाळगणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा तसेच जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशन यांनी अवैध शस्त्र जप्तीची मोहीम राबवलेली आहे. त्यासंबंधी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी सर्वांना आदेश दिले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, A S I Kale आणि त्यांचे सहकारी हे साधारण अकरा वाजेच्या सुमारास इथे सावेडी परिसरामध्ये फिरत असताना त्यांना तीन इसम संशयित दिसले. त्याप्रमाणे त्यांनी सदर इसमांना ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी झडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी पट गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसं असं मिळून आलेलं आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर इसम लखन भाऊसाहेब आल्हाट, लखन सरोदे, अविनाश देवीदास आल्हाट सर्व राहणार मोरया चिंचोरे, तालुका नेवासा यांना पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदरचे इसम हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापुढेही अवैध शस्त्रांविरुद्धची मोहीम ही याच प्रकारे राबवली जाणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.